Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या आदेशाने कालपासून काल आम्ही जवळजवळ चार गावं केली त्याच्यामध्ये सौनदाणा सातेफळ त्यानंतर शेळगाव आणि दहीफळ आज आम्ही आमची तीन गावं मग त्यातले एक गाव झालं आता दोन गावं राहिलेले आहेत मला वाटतं जे मराठवाड्यावरती जे संकट आलं होतं त्यावेळेला मला वाटतं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब संजय राऊत साहेब या ठिकाणी दानवे साहेब या ठिकाणी स्वतः आले होते आणि बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या होत्या आणि त्यानंतर मला वाटतं सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांना मुंबईच्या मग ते आमदार खासदार असतील किंवा इतर सर्वांना मला वाटतं त्यांनी आदेश दिले की आपण जाऊन त्या ठिकाणी स्वतः मदत पोचवा आज आमच्याबरोबर आमचे मीरा भाईंदरचे जिल्हा प्रमुख प्रभाकरजी म्हात्रे आलेले आहेत त्याचबरोबर नवी मुंबईवरनं प्रवीण म्हात्रे त्याचबरोबर प्रकाश पाटील आणि त्या ठिकाणी ठाण्यावरनं केदार दिगे अशा या ती तिन्ही शहरातले आमच्या अनिश गाडवे या तिन्ही शहरातले सर्व कार्यकर्ते जवळजवळ शंभर एक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आमचे सन्माननीय ओमराजे निंबाळकर इथले खासदार त्यांनी ही सर्व गावं निवडली होती आमचे आमदार कैलासदा पाटील मला वाटतं त्यांचे सर्व पदाधिकारी आमच्याबरोबर गेले आजचा दुसरा दिवस आहे आणि या ठिकाणी आम्ही स्वतः पूर्ण गावामध्ये म्हणजे एक एक गावात असं कोणाला मिळालं नाही असं होत नाही संपूर्ण गावात मला वाटतं प्रत्येक घरामागे आम्ही ही सर्व मदत पोचवतोय ती मदत म्हणजे तुम्हाला माहिती असेल या मदतीचा हात जे करतोय हे आम आमचं कर्तव्य आहे आणि म्हणून आज मी खास करून माझे सर्व सहकारी जिल्हाप्रमुख मीरा भाईंदरचे जिल्हाप्रमुख प्रभाकरजी म्हात्रे प्रवीण आमचे दुसरे नवी जिल्हा जिल्हाप्रमुख त्या ठिकाणी प्रवीण म्हात्रे प्रकाश पाटील आणि बरं आमचे ठाण्याचे सर्व पूर्ण टीम केदार असेल अनिश असेल आणि सर्व आमचे प्रमुख तिन्ही शहरातले हे तिन्ही शहर मिळून या ठिकाणी मदत करतायत मी खरोखर दिवाळी दोन दिवसावरती आलेली आहे आणि आज जो बळीराजा आहे जो अन्नदाता आहे आज संकटात सापडलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने ही मदत आम्ही कर्तव्य म्हणून करतोय आणि यापुढेही काय लागेल ते मला वाटतं आम्ही आमदार आमचे कैलास पाटील साहेब यांना सुद्धा सांगितलेलं आहे की अजून तुम्हाला काय मदत लागली तर आम्ही नक्की देऊ धन्यवाद